Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. शिवणकामाच्या आवडीला आवडीपुरतंच मर्यादित न ठेवता त्याचं व्यावसायिक रूपांतर करणाऱ्या सारिका गोसावी यांच्या साज the ethnic बुटीकची ही यशोगाथा. घरात आर्थिक मदत व्हावी या कारणामुळे 20 वर्षांपूर्वी सारिका यांनी शिवणकामाला सुरुवात केली. आवड निर्माण होत गेली आणि ग्राहकांना देखील त्यांचं काम अधिक प्रमाणात आवडत गेलं. सुरुवातीच्या काळात अगदी सिंपल पद्धतीने ब्लाऊजला त्या शिवत होत्या. जसं जसं अनुभव वाढत गेला तसं तसं आणखीन विविध डिझाईन्सवरती एक्सपेरिमेंट्स करत गेल्या आणि ग्राहकांना देखील ते आवडत गेलं. त्या आता बुटीक बरोबरच फॅशन डिझायनिंगचे क्लासेस देखील घेतात. ब्रायडल ब्लाऊज, इंडो वेस्टर्न स्टाईलचं ब्लाऊज, खणापासून बनवलेले विविध प्रकारचे ब्लाऊज, कुर्ती, घागरा, लेहंगा अशा विविध सेगमेंट्समध्ये त्या डिझाईन्स तयार करतात.
स्टुडिओमध्ये माझ्या ॲक्च्युली मी फक्त कस्टमायझेशनकडे जास्त भर देते की जेणेकरून तुमचे गारमेंट्स कस्टमरच्या कपड्यातून त्यांना जे हवं ते डिझाईन मी क्रिएट करून देते. मग माझ्याकडे अगदी blouse, dress, one piece, gowns, तसेच त्याप्रमाणे नऊवारी वगैरे पण मी ट्रेडिशनल वेअर्स पूर्ण माझ्याकडे होतात. कस्टमाइज ब्लाऊजमध्ये आपण जे आरीवर्कचे किंवा डिझायनर ब्लाऊज जे पाहतो ते पूर्णतः काम माझ्याकडे होतं. तर मी माझा फॅशन डिझायनिंगचा कोर्स पूर्ण केला आणि त्याचा फायदा असा झाला की आपण जे नवनवीन आता डिझाईन येत असतात मार्केटमध्ये, तर ते तुम्हाला माहिती होतात, त्याचं नॉलेज मिळतं. त्या बेसवरच मी आज माझ्याकडे 2 कारागीर अफोर्ड करू शकले, 2-3 जणांना मी रोजगार उपलब्ध करून देऊ शकते. अशा पद्धतीने व्यवसाय वाढायला ह्याची खूप मदत होते की आपण जर ह्या क्षेत्रातलं शिक्षण तुमचं जास्त जेवढं घ्याल तेवढं कमीच पडतं, कारण दिवसेंदिवस फॅशन ही डेव्हलपच होत राहते, नवीन नवीन येतच राहतं मार्केटमध्ये. त्यामुळे तुमच्या तुमच्या व्यवसायात तुम्ही अपडेट राहणं खूप गरजेचं असतं.
शिवणकामाच्या व्यवसायाला सीमा नसतात. मार्केटमध्ये रोज नवनवीन ट्रेंड येतात आणि त्याची डिमांडही त्याच प्रमाणात वाढत जाते. हेच लक्षात घेऊन ग्राहकांना योग्य प्रकारची सुविधा पुरवणाऱ्या साज या बुटीकच्या ओनर सरिता यांच्या सक्सेस स्टोरीवरून हे सिद्ध होतं.